नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजपासून आपण संच हे प्रकरण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी सुरू केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच एक पॉईंट एक या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आज आपण काय बघणार आहे तर सरावसंच एक पॉईंट एक बघणार आहे, पण त्याआधी थोडीशी माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी बघणार आहे. ती म्हणजे संच म्हणजे काय आणि संच लिहिण्याच्या कोणत्या पद्धती असतात ते आपण या ठिकाणी पहिल्यांदा बघणार आहे. आता संच म्हणजे काय तर संच म्हणजे समूह, बरोबर आहे. तो चाव्यांच्या गुच्छांचा असू दे किंवा पक्ष्यांचा थवा असू दे किंवा काय असू शकतो बघा, फुलांचा गुच्छही असू शकतो. ठीक आहे, पण आपला हा गणिती भाषेतला संच म्हणजे काय तर असा समूह जो आपल्याला अचूकपणे सांगता येतो किंवा मोजता येतो, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर संच म्हणणार आहे, बरोबर आहे. आता हा जो संच आहे तो दर्शवताना जे कॅपिटल अक्षर असतात आपली त्या अक्षरांनी दर्शवतात. म्हणजेच काय तर ए बी सी डी पासून झेड पर्यंत कोणतंही अक्षर तुम्ही त्या ठिकाणी दर्शवू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर समजा संच आपण दर्शवताना ए संच असा दर्शवला तर त्या संचातले घटक जे असतात, आता संच लिहिताना आपण काय करणार आहे बघा, हे जे ब्रॅकेट आहे त्या ब्रॅकेटच्या आतमध्येच आपल्याला लिहायचं आहे, ना की आपल्याला कर्ली ब्रॅकेट टाकायचं आहे ना की स्क्वेअर ब्रॅकेट टाकायचं आहे, म्हणजे चौक पण टाकायचं नाही आणि गोल पण ब्रॅकेट टाकायचं नाही. तर आपल्याला या जो कंस आहे या कंसामध्ये आपल्याला काय करायचे, कंस संच लिहायचे आहेत. ठीक आहे, आता त्या कंसाच्या आतले जे संच असतात ते म्हणजे घटक म्हणतो, त्यांना काय म्हणतो आपण, घटक म्हणतो. आणि ते घटक दर्शवताना आपण काय करणार आहे तर जे स्मॉल अक्षर असतात त्यांनी दर्शवणार आहे. ठीक आहे, आता एखादं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर नैसर्गिक संख्यांचा समूह म्हणजेच तो लिहिताना आपण काय लिहितो बघा, तर ए बरोबर करणी चिन्हात एक दोन तीन. आता आपण असं म्हणलं की नैसर्गिक संख्यांचा एक ते दहा पर्यंतचा समूह किंवा संच म्हणू शकतो आपण. तर बघा एक दोन तीन मधल्या संख्या सगळ्याच लिहिणे गरजेचं नाही, आपण डायरेक्टली काय करू शकतो तर शेवटच्या लिहू शकतो. ठीक आहे, हे झालं आपलं संच म्हणण्याची पद्धत. आता यातला जो प्रत्येक घटक आहे, आता समजा ए ए हा काय झाला तर ए संचातला घटक झाला. आता ह्या संचाला आपण नाव काय देऊया, बी देऊया. ठीक आहे, त्याच पद्धतीने एक हा सुद्धा काय झाला, बी चा घटक झाला, दोन हा सुद्धा बी चा घटक झाला, तीन हा सुद्धा बी चा घटक झालेला आहे. आता बघा ए हा ह्या ए या संचाचा घटक आहे हे लिहिताना गणिती भाषेत कसं लिहितात तर ए घटकाचं चिन्ह आहे हे आणि इथं आले ए, म्हणजे बोलताना आपण काय म्हणणार आहे बघा, तर ए हा ए संचाचा घटक आहे असं आपण या ठिकाणी म्हणणार आहे. ठीक आहे, म्हणजे जो घटक आहे तो पहिल्यांदा द्यायचा आहे, हे चिन्ह आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे आणि त्याच्यानंतर जो संच आहे त्याचं नाव या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. ठीक आहे, हे होतं आपलं संच म्हणजे काय. आता संच लिहिण्याच्या दोन पद्धती असतात, एक म्हणजे यादी पद्धत आणि दुसरी म्हणजे काय असते तर गुणधर्म पद्धत. आता यादी म्हणजे काय तर नावातच येतं, यादी म्हणजे काय तर जे आपण आता समजा सामानाची यादी करतो, ठीक आहे, म्हणजे आपल्याला जर सांगितलं आठवड्यांचे वार, तर आठवड्यांचे वार कोणकोणते येतात तर सोमवारपासून शनिवार रविवारपर्यंत घेणार आहे आपण, बरोबर आहे. तर हे झाले आपले काय आठवड्यांच्या वारांची यादी. तीच आपल्याला संचामध्ये लिहिताना आपण काय लिहिणार आहे बघा, जर समजा आपण असं घेतलं की ए बरोबर ए घ्या किंवा काही अक्षर घेऊ शकता त्या ठिकाणी, तर लिहिताना आपण लिहिणार आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, आणि ह्या कंस काय करणार आहे आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहे. ही झाली आपली यादी पद्धती. तेच जर नैसर्गिक संख्यांचा एखादा समूह घेतला तर काय करणार आहे आपण एक, दोन, तीन आणि चार, ह्या झाल्या आपल्या नैसर्गिक संख्या. ठीक आहे, आता गुणधर्म पद्धत म्हणजे काय तर जे आपण गणिती भाषेत करतो, म्हणजे प्रत्येक यादी लिहित बसण्याची गरज नाही, आपल्याला काय करायचंय तर थोडक्या भाषेत या ठिकाणी लिहायचं आहे. आता बघा काळजीपूर्वक बघा, इथे गुणधर्म पद्धत, आता हा जो नैसर्गिक संख्यांचा संच आहे तो आपण जर गुणधर्म पद्धत लिहायचा मध्ये झाला तर या ठिकाणी आपण काय करणार आहे तर बी बरोबर काय असणार आहे, तर आता ह्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत ते म्हणजेच आपण काय करूया तर स्मॉल लेटर एन मध्ये घेऊया, म्हणजेच एन हा असा आहे की, ठीक आहे, एन म्हणजे काय असतात नैसर्गिक संख्या. आता उभी लाईन आहे त्याचा अर्थ काय होतो की हा जो एन आहे तो असा आहे की काय आहे, तो काय आहे नैसर्गिक संख्यांचा घटक आहे. म्हणजे आता नैसर्गिक संख्या दाखवताना आपण काय करतो तर कॅपिटल एन नी दाखवतो, बरोबर आहे. म्हणजेच काय लिहिलं एन हा एन चा घटक आहे, जसं आपण इथं सांगितलं ए हा ह्या ए चा घटक आहे. इथं आता एन न घेता तुम्ही एक्स घेतला तरीही चालेल, म्हणजेच काय घेतलं इथं एक्स हा नैसर्गिक संख्यांचा घटक आहे. ठीक आहे, पण पण आपल्याला कुठून कुठपर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहेत, समजा हा संच आहे तर लिहिताना आपण कुठून लिहिणार आहे बघा, तर त्यामध्ये एक ही आहे आणि चार ही आहे, म्हणजेच आपण काय लिहिणार आहे बघा एक हा म्हणजे बरोबर चिन्हाचं जर आलं तर काय करतो आपण तर तो एक्स पेक्षा लहान आहे, म्हणजे एक्स हा काय आहे तर एक पेक्षा मोठा आणि एक सुद्धा त्यामध्ये असू शकतो याचा अर्थ होतो. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं अजून कोणती संख्या आहे तर चार आहे. म्हणजेच काय झालं बघा, अशा नैसर्गिक संख्या आहेत की त्या एक पासून चार पर्यंतच्या आहेत, म्हणजे एक पेक्षा मोठ्या, एक किंवा एक पेक्षा मोठ्या आणि चार किंवा चार पेक्षा लहान त्यामध्ये काय असणार आहेत, नैसर्गिक संख्या असणार आहेत. म्हणून आपण इथं जर बरोबर चिन्ह असेल तर हा एक सुद्धा या संचामध्ये आपल्याला घ्यायचा असतो. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, एक पेक्षा लहान, एक पेक्षा मोठी, म्हणजेच काय असणार आहे एक, एक आणि एक पेक्षा मोठी, म्हणून आपण घेतलं एक, दोन, तीन, चार आणि चार पेक्षा छोट्या, म्हणून चार आणि चार पेक्षा छोट्या नैसर्गिक संख्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहे. यालाच आपण काय म्हणणार आहे तर गुणधर्म म्हणणार आहे, गुणधर्म पद्धत. आणि ही जी आहे त्याला आपण काय म्हणणार आहे तर यादी पद्धत या ठिकाणी म्हणणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण सराव संचाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ठीक आहे, आता सराव संच एक पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, पुढील संच यादी पद्धतीने लिहा, जी की आपण आताच बघितले यादी पद्धत म्हणजे काय आणि गुणधर्म पद्धत म्हणजे काय. ठीक आहे, आता पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर समनैसर्गिक संख्यांचा संच. आता नैसर्गिक संख्या कोणकोणत्या असतात आपल्या, तर काय असतात तर एक, दोन, तीन, चार, पाच अशा ह्या आपल्या काय आहेत नैसर्गिक संख्या आहेत, बरोबर आहे. पण समनैसर्गिक संख्या म्हणजे काय येणार आहे तर ज्या काही समसंख्या येतात त्या संख्या आपल्याला या करायला लागेल, संचामध्ये लिहाव्या लागतील. म्हणजे जर समजा आपण आता इथं ए नाव दिलं तर संचामधील संख्या कोणत्या येणार आहेत या ठिकाणी, तर दोन, चार, सहा, आठ, दहा आणि डॉट डॉट डॉट. आता डॉट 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 का दिलं तर आपल्याला असं सांगितलेलं नाही की इथून इथपर्यंतच्या संख्या लिहा किंवा एक ते दहा मधील समनैसर्गिक संख्या लिहा असं लिह सांगितलं असतं तर आपण दोन पासून आठ पर्यंतच्या संख्या त्या ठिकाणी लिहिल्या असत्या. पण असं काही सांगितलं आहे का, नाही. म्हणजे नैसर्गिक संख्या ह्या अनंत असतात, त्यामुळे समनैसर्गिक संख्या सुद्धा काय असणार आहेत आपल्या अनंत असणार आहेत. ठीक आहे, हा होता आपला पहिला. आता दुसरा प्रश्न बघा, तर एक ते पन्नास मधील सममूळ संख्याचा संच. आता सममूळ संख्या एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला आता इथं सांगितले एक ते पन्नास, एक ते शंभर सांगू देत, एक ते हजार सांगू देत, एक ते एक लाख सांगू देत, पण सममूळ संख्या ही एकच आहे जी समही आहे आणि मूळही आहे, ती आहे दोन, बरोबर आहे. म्हणजेच बी बरोबर काय असणार आहे कर्ली ब्रॅकेटमध्ये दोन हे एकच काय असणार आहे घटक या ठिकाणी असणार आहे आणि हेच त्याचं उत्तर असणार आहे, कारण दोन ही समसंख्या पण आहे आणि मूळ संख्या पण आहे, म्हणून या संख्येला सममूळ संख्या असं म्हणतात. ठीक आहे, आता तिसरा प्रश्नामध्ये बघा, सर्व ऋण पूर्णांकांचा संच. आता ऋण म्हणजे काय, तर निगेटिव्ह, म्हणजे ज्याला ऋण चिन्ह असतं, निगेटिव्ह म्हणजे वजाचं चिन्ह येतं, अशा संख्या असणार आहेत. आणि पूर्णांक म्हणजे काय, ज्या संख्या रेषेवरील वजाच्या ज्या संख्या आहेत त्या या ठिकाणी आपण लिहिणार आहे. म्हणजेच या संच काय असणार आहे आपला, तर वजा एक, वजा दोन, वजा तीन, डॉट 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 आणि पुढेपर्यंत पण असणार आहेत. कारण आपल्याला असं इथं सांगितलेलं नाही की इथून इथपर्यंतच्या संख्या, जर तसं सांगितलं असेल तर त्यांच्यामधीलच संख्या आपण या ठिकाणी लिहितो, पण आपल्याला इथं असं सांगितलेलं नसल्यामुळं आपण याला ऋण पूर्णांक संख्या ह्या सुद्धा अनंत असतात, त्याच्यामुळं आपण लिहिताना वजा एक, वजा दोन, वजा तीन या लिहिणार आहोत. ठीक आहे. आता बघा चौथा, तर संगीतातील सात मूळ स्वरांचा संच, आणि हे तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचं आहे. आता संगीतातील सात जे स्वर आहेत ते तुम्हाला माहितीच असणार आहेत आणि तो तुम्ही प्रश्न सोडवू शकता. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. ओके, आता दुसरा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, तर खालील चिन्हात दिलेली विधाने शब्दात लिहायची आहेत. आता हे सुद्धा आपण काय केले व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक्सप्लेन केलेलं आहे आणि ते अत्यंत सोपं आहे. तर बघा या ठिकाणी आपण आधी सांगितलं तर या चिन्हाचा अर्थ काय होतो, तर याला घटक आहे असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आपण या ठिकाणी काय म्हणणार आहे, चार छेद तीन हा काय आहे तर क्यू या संचाचा घटक आहे. म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे, चार छेद तीन हा क्यू संचाचा घटक आहे. हे आहे याचं उत्तर, सिंपल आहे. त्याच पद्धतीनं ज्या वेळेला त्याच्यावर तिरकी लाईन मारतात त्यावेळेला काय लिहिणार आहे आपण, तर वजा दोन हा काय असणार आहे, एन संचाचा घटक नाही. ठीक आहे, ज्यावेळेला उभी लाईन येईल त्याच्यावरती त्यावेळेला तो घटक नसणार आहे, नसणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आता बघा, आता इथं कॅपिटल पी आहे आणि आतमध्ये जे दिलेले आहे ते काय दिलेले आहे, स्मॉल पी दिलेले आहे. म्हणजेच कॅपिटल पी चा हा एक संचाचं नाव आहे आणि त्यामध्ये आत देताना पी हा असा आहे की पी ही विषम संख्या आहे असं आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच आता या ठिकाणी आपण काय लिहू शकतो बघा, तर संच पी, कॅपिटल पी आहे, बरोबर आहे, यातील पी हा असा आहे की, म्हणजे जी उभी लाईन असती त्याचा अर्थ असा असतो की असा आहे की काय असणार आहे, तर पी ही विषम संख्या आहे.
ठीक आहे, हा आहे आपला तिसरा म्हणजे दुसरा प्रश्न झालेला आहे. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. पण तिसरा जो प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे, कारण तो इझी प्रश्न आहे आणि तो प्रश्न जो आहे तो मनाने लिहायचा आहे, त्यामुळे तो प्रश्न तुम्ही सोडवणार आहे. आता आपण जातोय चौथ्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत तुमचे नववीसाठीचे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आता चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. चौथ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील संच यादी पद्धतीने लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता त्यातला पहिला प्रश्न बघा, भारतीय सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच. भारतीय सौर वर्षातील सर्व महिने म्हणजे कोणते महिने, तर आपले मराठी महिने येतात, बरोबर आहे. आता ते कोणकोणते असतात, तर बघा ए बरोबर काय असणार आहे संच. पहिला सुरुवात कुठून होते आपली, तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, नंतर कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि शेवटचा आहे आपला फाल्गुन. ठीक आहे, हे आपले आहेत मराठी महिने, जे की किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा महिने असतात. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे आपला, तर कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा संच लिहायचा आहे. आता हा थोडासा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आतापर्यंत एकदाही आपण अशा प्रकारचा प्रश्न सोडवलेला नाही. म्हणजेच बघा बी हा संच काय येणार आहे बघा, तर एक एक अक्षर आपल्याला या ठिकाणी जाय घेत जायचंय. म्हणजे पहिलं आलं सी, दुसरं आलं ओ, म्हणजे प्रत्येक अक्षरानंतर कॉमा सुद्धा आपल्याला या ठिकाणी यादी पद्धतीत द्यायचा असतो. इथं आहे यम, ठीक आहे, नंतर पी, नंतर आहे एल, ठीक आहे, आता ई, परत एकदा ई आला, ठीक आहे, एकदा झालेला आहे. नंतर आहे यम, यम ऑलरेडी आलेला आहे त्यामुळे तो यम घ्यायचा नाही. ई आलेला आहे परत एकदा, त्यामुळे ई सुद्धा घ्यायचं नाही. एन आहे का नाही म्हणून एन घ्यायचं आहे, आणि टी आहे का यामध्ये नाही म्हणून टी घ्यायचं आहे. हा झाला आपला कॉम्प्लिमेंट याचा शब्द समूह. ठीक आहे, म्हणजे संच, अक्षरांचा संच. घेताना काय करायचं आपल्याला, प्रत्येक अक्षर फक्त एकदाच घ्यायचंय, रिपीट होत असेल म्हणजे पुन्हा येत असेल तर ते अक्षर घ्यायचं नाही, आणि प्रत्येक अक्षरानंतर आपल्याला काय करायचंय, स्वल्पविराम या ठिकाणी द्यायचा असतो. ठीक आहे, आता बघा मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियांचा संच. मानवाचे सर्व ज्ञानेंद्रिय म्हणजे असे किती ज्ञानेंद्रिय असतात, तर फक्त पाच ज्ञानेंद्रिय असतात आणि तेच आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. म्हणून सी बरोबर काय असणार आहे आपलं, कान, नाक, डोळे, ठीक आहे, त्वचा आणि जीभ हे काय आहेत आपले मानवाचे पाच ज्ञानेंद्रिय आहेत. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने चौथा प्रश्न बघा काय सांगितलेलं आपलं, तर एक ते वीस मधील मूळ संख्यांचा संच. आता मूळ संख्या म्हणून मी आधीच तुम्हाला वारंवार सांगत असते की तुमच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर असणं गरजेचं आहे आणि ते जर तुम्हाला क्लिअर करायचे असतील तर आपण गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे ज्यामध्ये आपल्याला तुम्हाला सगळा म्हणजे गणिताचा पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या एकदा. ठीक आहे, त्यामुळे काय होईल, तुमचं गणित अजून परफेक्ट होईल. आता एक ते वीस मधल्या मूळ संख्या मी मगाशी सांगितलं, मूळ संख्या सुरुवात कुठून होते तर दोन पासून होते. नंतरची मूळ संख्या ही किती आहे, तीन आहे. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की त्या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही आणि अवयव जर पाडले तर त्या मूळ संख्येचे अवयव तीच संख्या आणि एक हा त्याचा काय असतात, अवयव असतात. बरोबर आहे. जसं की आता तीन घेतलं तर तीनला कोणत्या म्हणजे कोणत्या संख्येच्या पाड्यात येत नाही ती संख्या, म्हणजेच ती काय असते, मूळ संख्या. म्हणजेच बघा तीन, दोन, तीन, नंतर काय आले, पाच आले, सात आले, आठ, नऊ नाही येणार कारण आठ पाड्यात येतं, नऊ सुद्धा पाड्यात येतं, दहा पाड्यात येतं. पुढची संख्या असणार आहे आपली अकरा, बारा असणार आहे का नाही, तेरा. ठीक आहे, तेरा कशाच्या पाड्यात येत नाही. नंतर चौदा, पंधरा नाही येणार, सोळा सुद्धा नाही येणार, सतरा ही सुद्धा कशाच्या पाड्यात नाहीये, त्यामुळे सतरा आले आणि त्याच्यानंतर एकोणीस येणार आहे कारण अठरा ही सुद्धा काय आहे तर समसंख्या आहे. ठीक आहे, म्हणजेच एक ते वीस म्हणजे एकच्या आतले आणि वीसच्या आतल्या संख्या या ठिकाणी तुम्हाला लिहायच्या असतात. आता त्याच पद्धतीनं पृथ्वीवरील खंडांचा जो संच आहे तो तुम्ही लिहायचा आहे, जे की आपले सात खंड आहेत आणि ते कोणते खंड आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया पुढचा आणि शेवटच्या प्रश्नाकडे जो की अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघूया पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील संच गुणधर्म पद्धतीनं लिहायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, गुणधर्म पद्धत लिहायचे. आता पहिला प्रश्न दिलेला आहे, त्यात बघा एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि शंभर. आता या संख्या सगळ्या सगळ्या संख्यांचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा प्रत्येक संख्या ही काय आहे, वर्ग संख्या आहे. म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस आणि ओळा ओळीनं येणाऱ्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्यांचा काय आहे तिथं वर्ग संख्या लिहिलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो बघा, उत्तर ए बरोबर संच. कसा आहे संच, तर एक्स हा असा संच आहे की एक्स बरोबर काय असणार आहे आपलं, तर एन वर्ग असणार आहे. काय असणार आहे, एन वर्ग. का तर नैसर्गिक संख्या आहेत आणि नैसर्गिक संख्या ह्या काय आहेत, त्यांचा वर्ग लिहिलेले आहेत, म्हणून एक्स बरोबर एन वर्ग लिहिले, बरोबर आहे. पण एन हा काय आहे आपला, तर नैसर्गिक संख्यांचा घटक आहे, बरोबर आहे. नैसर्गिक संख्या कॅपिटल एन नी दर्शवतात, म्हणून स्मॉल एन हा काय आहे तर कॅपिटल एन चा घटक आहे. ठीक आहे, पण एन या संख्या कुठून कुठापर्यंतच्या आहेत तर एक पासून दहा पर्यंतच्या संख्या आहेत. म्हणून आपण डायरेक्टली काय आता नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होतात तर एक पासूनच होतात, म्हणून एन हा काय असणार आहे लहान असणार आहे, कशापेक्षा तर दहा पेक्षा, म्हणजे दहा आणि दहा पेक्षा. दहा आणि दहा पेक्षा का घेतलं तर याच्या खाली जे बरोबरचं चिन्ह दिलेलं आहे, बरोबर आहे, त्यामुळे आपण काय घेणार आहे त्यात दहा सुद्धा इन्क्लूड करणार आहे, म्हणजे त्यात दहा सुद्धा घेणार आहे, म्हणजे दहाचा वर्ग सुद्धा यामध्ये संचामध्ये लिहिलेला आहे. ठीक आहे, आता बघा बी आहे. ठीक आहे, बी मध्ये देताना काय दिलेलं आहे संच बी सहा, बारा, अठरा, चोवीस, तीस, छत्तीस, बेचाळीस आणि अठ्ठेचाळीस दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी देताना आपल्याला काय दिलेले आहेत तर सहाच्या पाड्यातल्या संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजेच बी हा संच असा आहे की, ठीक आहे, या ठिकाणी वाय अक्षर घेऊ शकता, झेड घेऊ शकता, कोणतंही स्मॉल लेटर घेऊ शकता, बरोबर आहे. तर वाय हा असा आहे की वाय बरोबर काय दिलेलं आहे आपल्याला तर या ठिकाणी बघा सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, म्हणजे प्रत्येक संख्येला काय केलेलं आहे सहाने गुणलेलं आहे आणि प्रत्येक संख्या ही काय आहे तर नैसर्गिक संख्या आहे, म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो सहा एन लिहू शकतो, बरोबर आहे. पण आता एन काय आहे ते सुद्धा लिहायला लागतं आपल्याला, म्हणून एन हा काय आहे तर नैसर्गिक संख्यांचा घटक आहे. पण आता कुठून कुठपर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहेत तर एन हा काय असणार आहे साई सत्ते बेचाळीस, साई अठ्ठे अठ्ठेचाळीस, म्हणजे आठ आणि गुणेपर्यंत त्या संख्या असणार आहेत. म्हणून आपण काय घेतले तर आठ आणि आठ पेक्षा लहान संख्या त्यामध्ये असणार आहेत, म्हणून या ठिकाणी या पद्धतीने आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता बघा स्माईल सी बरोबर काय दिलेलं आहे संच आपल्याला S M I L E हा आपल्याला शब्द दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो तर सी हा असा संच आहे की झेड झेड हा कशाचा संच आहे तर smile S M I L E या शब्दातील अक्षर आहे. ठीक आहे, हे असं लिहिलं तरीही चालतं. ठीक आहे, आता बघा पुढचा आणि चौथा प्रश्न काय आहे. आता चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कला घ्यायचा आहे, कारण हा सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी याचा प्रश्न आपण सुरुवातीला सोडवून दिलेला होता आणि हा जो आहे तो या पद्धतीनेच तुम्हाला सोडवायचा आहे, त्यामुळे चौथा आणि पाचवा प्रश्न तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात, ज्यामध्ये आपण संचांचे प्रकार काय असतात ते आपण डिटेलमध्ये बघणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.